श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि त्यांचे अनुभव खरोखरच खूप महान असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने स्वामींची मनापासून भक्ती केली त्या भक्ताला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु काही दिवस असतात, कधी कधी काय होत असतं की एखाद्या भक्ताने श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली, त्यानंतर काही भक्तांना अनुभव हे पटकन येत असतात, स्वामी त्यांच्यावरती पटकन प्रसन्न होत असतात. तर कधी कधी काही लोकांना खूप दिवस स्वामींची सेवा केली तरी देखील स्वामी लवकर प्रचिती देत नाहीत, त्यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव देत नाहीत, उलट त्या लोकांची परीक्षा घेतात. खूप काही अशी लोक आहेत की त्यांना स्वामींची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर लवकरच अनुभव येत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु श्री स्वामी समर्थांवर विश्वास असतो ज्या भक्तांचा, त्या भक्तांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे सदैव आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. कधी कधी एखादा भक्त किती निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करतो आहे, स्वामींवर किती विश्वास दाखवतो आहे हे देखील स्वामी पाहत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य जगत असताना जसं अडचणी येतात, त्यानंतर दुःख, संकटे, सुख, समाधान, आनंद येत असतात. त्या पद्धतीनेच आयुष्यामध्ये अडचणी आल्या की संकटे येत असतात, संकटे आले की आनंद येत असतो. काही ना काही असं आयुष्य हे अशाच पद्धतीने आहे की एका पाठोपाठ हे येत असतात. मग तुम्हीच विचार करा, तुमच्या आयुष्यामध्ये दुःख किती दिवस राहील? तुमच्या आयुष्यामध्ये देखील दुःख संपून आनंद हा नक्कीच येणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये खूप काही अडचणी अशा असतात की कधी कधी असं वाटत असतं की आता या अडचणीतून आपण कसे बाहेर निघणार. परंतु जर तुमची भक्ती, ईश्वरावर विश्वास असेल आणि तुमची तुम्हाला तुम्ही केलेल्या भक्तीवरती जर विश्वास असेल तर तुम्ही या अडचणीतून प्रत्येक वेळी आनंदाने बाहेर निघणार आहात. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती ही प्रत्येक भक्ताचे मनोबल वाढवत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने निस्वार्थ भावनेने भक्ती केली तो भक्त कधीच आपल्या आयुष्यामध्ये डगमगत नाही, आपल्या आयुष्यामध्ये तो कधीही घाबरत नाही.
तो आपले आयुष्य हे आनंदाने जगत असतो, कारण त्याला माहीत असतं की स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यामुळे जे ब्रह्मांडाचे नायकांची जर आपण सेवा करत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच काहीच कशालाही घाबरण्याची गरज नाही. कारण आपल्यावर कितीही मोठं की कसलंही संकट आलं तर स्वामी आपल्याला त्या संकटातून अलगद बाहेर काढणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे ईश्वराची भक्ती केल्यानंतर हे मनोबल हा मनामध्ये विश्वास वाढत असतो आणि त्यामुळेच मनामध्ये असा विश्वास येतो की आपल्याला काहीही होऊ शकणार नाही आणि आपण या संकटातून बाहेर निघून जाणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कितीही मोठंही संकट असलं तरी जिथे स्वामी तुमच्या बरोबर असतील तेथे तुम्हाला काही होऊ शकणार नाही. कारण स्वामी हे कधी कशा पद्धतीने तुम्हाला कोणत्या संकटातून बाहेर काढतील हे तुम्हाला देखील समजणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काही लोक स्वामींवर देखील रागवतात की ती खूप सेवा करतात, एखादी गोष्ट हवी आहे म्हणून, परंतु स्वामी ते ज्या भक्ताला जे देतात ते त्या भक्ताच्या हिताचे, त्या भक्ताच्या योग्यतेचेच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही काहीही मागता म्हणून स्वामी लगेचच देत नाहीत, कारण स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्ताला जर आता हे दिलं तर पुढे जाऊन त्याला त्या गोष्टीचा त्रास होईल, हे स्वामींना माहीत असतं. म्हणून ज्याच्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एखादी गोष्ट हवी आहे म्हणून स्वामींची भक्ती केली आणि त्यानंतर स्वामींनी ती तुम्हाला गोष्ट दिली नाही म्हणून स्वामींवर रागवू नका, कारण स्वामी आपल्या भक्ताच्या योग्यतेच्याच गोष्टी भक्ताला देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य जगत असताना सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या घडतात असं कधीही नसतं, कारण आपण एक विचार करत असतो आणि आपलं नशीब, आपला रस्ता हा दुसराच निवडत असते. त्यामुळे ईश्वराची भक्ती जर तुम्ही करत असाल तर ईश्वर कधीच तुम्हाला चुकीच्या मार्गाने जाऊ देणार नाही. तुमच्यासाठी जे काही करतील ते योग्यच करतील. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कितीही अडचणी असल्या तरी देखील स्वामींची भक्ती केल्यानंतर स्वामी त्यातून बाहेर काढतच असतात. आजचा हा श्री स्वामी समर्थांचा एक सुंदर अनुभव आहे आणि तो सुंदर अनुभवामध्ये देखील तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही अडचणी असल्यानंतर स्वामी कशा पद्धतीने आपल्या भक्ताला बाहेर काढतात, स्वामी कशा पद्धतीने आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात हे या अनुभवातून तुम्हाला शिकायला भेटणार आहे. चला तर मग एका ताई आणि दादांचा हा अनुभव आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये किती अडचणी होत्या आणि त्या अडचणीतून कशा पद्धतीने बाहेर निघाल्या हे देखील आपल्याला ताईंनी सांगितलेलं आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये काय अडचणी होत्या आणि त्यानंतर त्यांना कशा पद्धतीने स्वामींनी बाहेर काढलं ते जाणून घेऊया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी माझ्या आयुष्यामध्ये माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस लग्ना अगोदर म्हणजे सांगतात की मुलीला की काय मुलगा करतो, तर त्या पद्धतीने मला सांगितलं होतं की माझे मिस्टर हे खूप नामांकित कंपनीमध्ये चांगल्या पगारावर जॉबला होते. आणि त्यानंतर माझं लग्न देखील ठरलं आणि लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी देखील मुंबईमध्ये शिफ्ट झाले आणि त्यानंतर तेथे माझ्या मिस्टरांना खूप चांगल्या पद्धतीचा जॉब होता. माझं शिक्षण देखील बी कॉम झालेलं होतं, त्यामुळे मी देखील जॉब करू शकत होते. परंतु मिस्टरांना चांगला पगार होता आणि सुरुवातीचे दिवस होते, म्हणजे लग्न झाल्यानंतर आम्ही लगेचच तेथे शिफ्ट झालो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा जॉब वगैरे काही डोक्यात आलंच नाही. त्यामुळे आमचं जे लग्नानंतरचं लाईफ होतं ते आम्ही आनंदाने जगण्याचा विचार केला. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये अडचणी कधीही सांगून येत नाहीत. माझ्या मिस्टरांना खूप चांगल्या पद्धतीचा जॉब होता, परंतु परमनंट नव्हता. त्यामुळे काय झालं कोणास ठाऊक, परंतु त्यांना त्या कंपनीतून काढून टाकण्यात आलं आणि त्यानंतर ते घरी बसले. आता घरी बसल्यानंतर घर कसं चालणार? आणि शहराच्या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहीत आहे की शहराच्या ठिकाणी जर राहायचं असेल तर सर्व काही विकत, घर खर्च, खोली भाडं आणि त्याबरोबरच दररोजचा वेगळाच खर्च असतो. आणि अशा पद्धतीने घरामध्ये कोणत्याही प्रकारे आता पैसा येणं बंद झालं होतं. काहीही समजत नव्हतं की काय करावं. ते खूप वेगवेगळ्या कंपनीमध्ये जॉबसाठी अप्लाय करत होते, परंतु का कोणास ठाऊक, परंतु त्यांना कोणतीच कंपनी एक्सेप्ट करत नव्हती. खूप इंटरव्ह्यू दिले, परंतु प्रत्येक वेळी फेल झाले. त्यांना कोणत्याच कंपनीने जॉब देणार दिला नाही. आणि त्यानंतर आता घर खर्च कसा भागणार, काय करावं काही सुचत नव्हतं. माझं देखील बी कॉम झालं होतं, त्यामुळे मी खूप कंपनीमध्ये, त्याबरोबरच बँकेमध्ये देखील इंटरव्ह्यू द्यायला गेले. जिथे जागा निघेल तिथे गेले, परंतु मला देखील तेथेही जॉब मिळाला नाही. त्यानंतर आता काय काहीही सुचत नव्हतं. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी व्यंकटेश स्तोत्राची सेवा चालू केली आणि त्यानंतर सेवा चालूच होती. आणि त्यानंतर काय करावं काही समजत नव्हतं. आणि त्यानंतर असं झालं की मिस्टरांना माझ्या एका कंपनीमध्ये, लहान सहान कंपनीमध्ये वीस हजाराची नोकरी लागली. आणि मग म्हटलं चला काहीच नसण्यापेक्षा तेवढं तरी बरं आहे, म्हणून कंपनीमध्ये जॉब त्यांनी चालू केला. आणि मी देखील, माझा देखील प्रयत्न चालूच होता, त्याबरोबरच सेवा देखील चालू होती. कारण मला असंच मैत्रिणीकडून समजलं होतं की व्यंकटेश स्तोत्राची सेवा केल्यानंतर लक्ष्मी प्राप्त होते आणि तशा त्यामुळे सेवा देखील चालू केली होती. आणि माझी सेवा आणि माझा प्रयत्न देखील चालू होता. प्रामाणिकपणे कष्ट करण्याची सवय होती, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काही म्हणजे दुसरा विचार डोक्यात नव्हता. मग सर्वत्र ठिकाणी प्रयत्न करून झाल्यानंतर एका कपड्याच्या दुकानामध्ये म्हटलं की इथे लागतोय का तरी बघावं. मग त्यानंतर तिथे जॉब लागला. म्हणजे मिस्टरांना वीस हजाराचा आणि मला दहा बारा हजाराचा अशा पद्धतीने जॉब लागला. मग म्हटलं चला एवढं तरी घरामध्ये येतील पैसे. आणि त्यानंतर घरामध्ये एवढं येणं पैसे चालू झालं. त्यानंतर घरामध्ये आता प्रत्येकाची इच्छा असते की आपण एवढ्या पैशानंतर घरामध्ये मॅनेज कसं करायचं, कारण खोली भाडं आलं, खोली भाडं आल्यानंतर ना घर खर्च आला, पाणी बिल आलं, म्हणजे भरपूर बिलं येतात. त्यामुळे काही पैसे शिल्लक पडत नव्हते. परंतु इच्छा होती की आपलं देखील स्वतःचं घर असावं. स्वतःचं घर असल्यानंतर वेगळीच एक मिजाज असते की आपलं स्वतःचं घर आहे, आपल्याला कोणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही. आणि दुसऱ्याचं घर असलं की कसं असतं की आम्हाला दुसरा जास्त पैशाचा भाडेकरू भेटला आहे, तुम्ही घर खाली करा, अशा पद्धतीने सांगितलं जातं. म्हणून इच्छा माझी होती की मला स्वतःचं घर हवं होतं, परंतु मिस्टरांचं असं होतं की आपल्यासमोर जे प्रॉब्लेम्स आहेत त्याला अगोदर सामना करायचा आणि त्यानंतर आपण पुढच्या पुढचं प्लॅनिंग करायचं. परंतु माझी खूप इच्छा होती की मला स्वतःचं घर हवं होतं. त्यानंतर मी एका माझ्या मैत्रिणीशी बोलत होते. त्यावेळेस मैत्रिणीशी बोलत असताना तिनं सांगितलं की मी अकरा गुरुवार केले आणि माझं स्वतःचं घर झालं. तिला देखील जेमतेम पगार होता, तिच्या मिस्टरांना देखील चांगल्या पद्धतीचा पगार होता, परंतु शहरामध्ये घर घेणं एवढं शक्य नाही. आणि त्यानंतर तिनं मला सांगितलं की मी माझं स्वतःचं घर होण्यासाठी की मी अकरा गुरुवारची सेवा केली, ती पण श्री स्वामी समर्थांची सेवा केली. आणि त्यानंतर मला असं वाटलं की आपण देखील सेवा करून पाहावं. अकरा गुरुवार मैत्रिणीने केल्यानंतर तिला देखील तिचं स्वतःचं घर झालं, मग मला का नाही होणार? त्यानंतर मी युट्यूबवर सर्च केलं. सर्च केल्यानंतर मला समजलं की स्वामींची सेवा अकरा गुरुवारची केल्यानंतर इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर नित्यसेवा नित्यसेवा स्वामींची काय काय करायची ते देखील सर्च केल्यानंतर मला स्वामींची नित्यसेवा मिळाली. आणि मग मी स्वामींची नित्यसेवा देखील चालू केली. व्यंकटेश स्तोत्राची सेवा चालूच होती. त्यानंतर आता ठरवलं की आपण स्वामींचे अकरा गुरुवार करायचे. मग त्यानंतर ठरवल्याप्रमाणे मग संकल्प केला की मला घर हवं आहे, मला स्वतःचं घर पाहिजे आहे, म्हणून संकल्प केला आणि अकरा गुरुवारला सुरुवात केली. आणि मग तेव्हापासून घर घ्यायचं आहे आणि चार पाच गुरुवार झाले की त्यानंतर मी मिस्टरांना बोलले की मला घर पाहिजे आहे. मग ते बोलले की आता घरामध्ये आपल्याला घर घ्यायचं असेल तर स्वतःचे काहीतरी पैसे हवे आहेत, म्हणजे स्वतःचा बँक बॅलन्स काहीतरी लागतो. त्यावेळेस म्हटलं की आपण दोघेही कष्ट करू आणि स्वतःचं घर घेऊ. त्यानंतर मग तेथून पुढे जे म्हणजे जिथे जिथे घर विकायला निघेल तिथे तिथे आम्ही जाऊन पाहू लागलो. परंतु घराच्या किमती एवढ्या होत्या की आमचं म्हणजे बजेटच होत नव्हतं, खूप किंमत सांगायची. आणि त्यानंतर मी स्वामींना सतत बोलायचे की स्वामी कधी होणार, कधी भेटणार मला घर, कधी भेटणार. मग स्वामींचं नामस्मरण करायचे, स्वामींची नित्यसेवा करायची. एवढी गडबड उठायची, एवढा गोंधळ उठायचा. सकाळचं लवकर उठून स्वामींची सेवा करायची, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची, स्वामींचं गुरुवारचं व्रत करायचं, नित्यसेवा करायची.
परंतु म्हटलं नाही, काही झालं तरी आपल्याला आपलं घर हवं आहे. आणि असं करत करत अकरा गुरुवार पूर्ण झाले, परंतु काही कोणतंही स्वामींनी प्रचिती दिल्या नाही किंवा माझं घर होईल असं काही नाही. मग त्यानंतर मी पुढं ठरवलं की नाही, अकरा गुरुवारची सेवा झाल्यानंतर बंद करून चालणार नाही, कारण मला घर हवं आहे. त्यानंतर मी एकावन्न गुरुवार करायचं संकल्प केला आणि एकावन्न गुरुवार करायचं ठरवलं आणि सुरुवात केली गुरुवारला. एकावन्न गुरुवार करत असताना काय झालं कोणास ठाऊक, परंतु आम्ही जसं जिथे घर विकायला निघेल तेथे आम्ही जाऊन पाहायचो. माझ्या मिस्टरांना ईश्वरावरती देवावरती एवढा विश्वास नव्हता आणि ते कोणत्याही भक्तीमध्ये एवढा विश्वास ठेवत नव्हते, परंतु मला खूप विश्वास होता. मला माहीत होतं की स्वामी हे शक्य करून दाखवतील, कारण माझ्या मैत्रिणीने ज्यावेळेस मला सांगितलं होतं त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक होती, तिच्या डोळ्यामध्ये एक सत्य होतं की असं वाटत होतं की स्वामींनी सर्व काही तिला देऊन टाकलं होतं. आणि त्याच पद्धतीने मला देखील वाटलं की मला देखील स्वामी देणार, म्हणून मग मी स्वामींकडे अकरा गुरुवारच्या पूर्ण व्रत झाल्यानंतर एकावन्न गुरुवारचं व्रत करायला सुरुवात केली आणि किती चार पाचच गुरुवार गेले असतील. आणि त्यानंतर आम्ही एका जागेवरती two B H K flat पाहायला गेलो आणि तेथे गेल्यानंतर बघितला, आवडला देखील, कारण छान होता, मोठ्या रूमा होत्या, म्हणजे चांगला होता. आणि त्यानंतर असं झालं की त्यांनी सत्तेचाळीस लाख त्याची किंमत सांगितली. सत्तेचाळीस लाख किंमत सांगितल्यानंतर असं झालं की आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर विचार केला की आता काय करायचं, तर त्यानंतर म्हटलं अगोदर यांना विचार, म्हणजे बोलणं झाल्यानंतर ते म्हणाले की एवढे पैसे आहेत का, कसं घेणार घर. आणि त्यानंतर बोलणं झाल्यानंतर आपण विचार केला की नाही, यांच्याशी अगोदर यांच्याशी बोलल्या बोललो, आता स्वामींना सांगावं की जर हे घर माझ्यासाठी योग्य असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की या हे घर खरेदी करण्याची पात्रता आमच्या अंगी असेल तर स्वामी मला तुम्ही दर्शन द्या, अशा पद्धतीने स्वामींना सांगितलं. आणि स्वामींना सांगितल्यानंतर असं झालं की स्वामींना सांगितलं की तुम्ही काही करून माझ्या समोर या, असं स्वामींना सांगितलं. आणि स्वामींना प्रार्थना केली आणि सांगितलं की तुम्ही काही ना काही मला प्रचिती द्यायची की मला हे घर हवं आहे. आणि असं स्वामींना सांगितलं, स्वामींच्या पाया पडले, नमस्कार केला आणि स्वामींना मुजरा केला आणि आम्ही दोघ जण घर पाहण्यासाठी पुन्हा तेथे गेलो, कारण त्या घर मालकाचा आम्हाला फोन आला होता की तुम्ही अजून या आणि अजून एकदा घर पहा आणि ठरवा, तुम्हाला किंमत जास्त वाटत आहे परंतु तुम्ही एकदा घर पहा. आणि तेथे गेल्यानंतर असं मनामध्ये होतं की स्वामी जर हे घर खरेदी करायचं असेल तर मला तुम्ही काहीतरी प्रचिती द्या.
स्वामी मला काहीतरी प्रचिती द्या. मग आपण कधी कधी बघा एखाद्या संकटामध्ये असेल, जे स्वामी भक्त आहेत, काहीही झालं तरी हट्ट पकडला ना की मला काही झालं तरी स्वामी मला तुम्ही दर्शन द्या, मग स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देतात बघा. काहींना श्री स्वामी समर्थ दिसतात, काहींना श्री स्वामी समर्थ लिहिलेलं दिसतं, काहींना श्री स्वामी समर्थांची आकृती दिसते. म्हणजे काही ना काही का होईना, परंतु स्वामी ज्यावेळेस हट्ट पकडतो ना त्यावेळेस स्वामी आपल्याला दर्शन देऊन जातात. आणि नेमकं याच पद्धतीने आता तिथे गेल्यानंतर दर्शन स्वामी कसे देणार, कारण घराचं नवीन काम चाललेलं होतं, तिथे कोणत्याही प्रकारचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा काहीही लिहिलेलं नव्हतं किंवा स्वामींची आकृती देखील तेथे नव्हती, काहीच नव्हतं. मग आता स्वामी दर्शन कसे देणार आणि मग स्वामी दर्शन कसे देणार. त्यानंतर मग हट्ट असाच होता की स्वामी हे जर घर मला मिळायचं असेल किंवा हे जर घर माझ्या नशिबात असेल, माझ्यासाठी जर हे घर योग्य असेल तर काहीही करा स्वामी, परंतु मला कोणता ना कोणता संकेत द्या ना हो. घर पाहत होते, मालक बोलत होता, आम्ही दोघं जणी पाहत होतो, परंतु काय बोलावं काही समजत नव्हतं, कारण स्वामींकडून संकेत आला नव्हता. आणि नेमकं याच वेळी त्या घर मालकाला फोन आला आणि फोन आल्यानंतर त्या घर मालकाच्या फोनची जी रिंग होती ती निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना, अशा पद्धतीची त्या घरमालकाची रिंगटोन होती. आणि ज्यावेळेस ही रिंगटोन ऐकली त्यावेळेस मनामध्ये एकदम असं चमकलं आणि असं वाटलं की स्वामींनी मला संकेत दिला की निशंक हो रे मना, म्हणजे निशंक मनाने तू हे घर घे, निर्भय मनाने घे. म्हणजे कारण स्वामींना प्रार्थना करत होती की मला प्रचिती द्या, मला प्रचिती द्या. आणि नेमकं ही रिंगटोन वाजली. नवीन घरामध्ये काही कधीही स्वामींचा फोटो किंवा काहीच नव्हतं ना, त्यामुळे अशा पद्धतीने स्वामींनी अं, प्रचिती दिली. आणि तो जो फोन होता हा फोनवर म्हणजे असा एखाद्याला चुकून जातो ना फोन, त्या पद्धतीचा होता, म्हणजे रॉंग नंबर होता, अशा पद्धतीचा फोन आलेला होता. परंतु तो फोन माझ्यासाठी होता की मला त्यांनी संकेत दिला होता. त्यानंतर ठरवलं की काही झालं तरी आता हे घर घ्यायचं. आणि त्या खोली मालका म्हणजे त्या घर मालकाशी two B H K room होती ना, त्या मालकाशी बोललो की आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, परंतु आम्ही तुम्हाला पैसे संपूर्ण देऊ, जेवढे ठरले तेवढे पैसे देऊ, आम्हाला लोन मिळालं तर लोनाने देखील तुमचे सर्व पैसे आम्ही पोच करू. आणि तो घर मालक देखील खूप समंजस होता आणि असं वाटलं की तो घर मालक देखील स्वामी भक्त असावा, कारण त्यामुळेच तर त्याने तारक मंत्राची रिंग ठेवली होती. आणि त्यानंतर तो मालक एवढा समजदार आणि एवढा शांततेत आमच्याशी बोलला, आम्हाला समजून घेतलं आणि त्यानंतर ठरवलं की नाही, काही झालं तरी हे घर आपल्याला घ्यायचं आहे. घरी आलो, माझ्या माझं जे जॉब होता त्याच्यावरती काही पैसे मिळाले, त्यांच्या जॉबवरती काही पैसे मिळाले. त्यानंतर बँकेकडून लोन घेतलं. कसं असतं, बँकेकडून लोन घेत असताना बँक हे पाहत असते की तुमचा घर खर्च भागवून, तुमचा पूर्ण खर्च भागवून तुम्ही बँकेचा जे हप्ता आहे ते कशा पद्धतीने जमा करता त्याच्यावरती आपल्याला लोन मिळतं. परंतु त्यांनी आमचं इमानदारी आणि आमचा घर खर्च, यांचा पगार माझा पगार पाहून त्यांनी आम्हाला भरपूर पैसे दिले बँकेकडून देखील. आमच्या दोघांच्या पगारावरती देखील चांगल्या पद्धतीने जेमतेम मिळाले आणि थोडे थोडे का होईना परंतु मिळाले. घरामध्ये जे सोनं होतं त्याच्यावर आणि अशा पद्धतीने संपूर्ण खर्च, संपूर्ण जो घराचा खर्च होता तो एका झटक्यात घर घरा एकदम आम्हाला एका झटक्यात घर नील झालं आणि घर आमच्या नावावरती झालं. म्हणजे घरामध्ये सेव्हिंगमध्ये एक रुपया सुद्धा नसताना स्वतःचं घर मिळालं. हे शक्य झालं ते फक्त स्वामींच्या कृपेने. मित्र आणि मैत्रिणींनो, हे असं कधीच कोणाच्याही आयुष्यामध्ये होत नसतं. जिथे विश्वास असतो, जिथे स्वामींवर विश्वास असतो, जिथे आपण स्वतःचा विचार करत नाही, जिथे असा विचार करतो की स्वामी आहे, स्वामी आहेत माझ्या आयुष्यामध्ये, त्यामुळे मला कधीच कोणत्याच गोष्टीचे विचार करण्याची गरज नाही. मी फक्त स्वामींना सांगेन की मा-, माझा प्रयत्न त्या दिशेने व्हावा, तुम्हाला जे माझ्यासाठी योग्य आहे ते माझ्यासाठी तुम्ही द्या आणि त्या दिशेने मला तुम्ही दाखवा आणि त्या दिशेने मला प्रयत्न करायला लावा. अशा पद्धतीने स्वामी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या सेविंगमध्ये एक रुपयाही नसताना माझ्या आयुष्यामध्ये माझं सत्तेचाळीस लाखाचं घर मला मिळालं. हे माझ्यासाठी साधीसुधी गोष्ट नाही. आणि ज्या लोकांना माहीत असतं शहरामध्ये राहायचं आहे आणि स्वतःचं घर नाही तर किती खर्च, किती, अ, त्या घरासाठी किती खर्च होत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, माझं इच्छा होती की माझं स्वतःचं घर असावं आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. सेविंगमध्ये एक रुपया सुद्धा नसताना, जास्त पगार सुद्धा नसताना, श्री स्वामी समर्थ जिथे आहेत ना तिथे कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी नुसते म्हणत नसतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे नुसते म्हणत नसतात, तर ते करून दाखवतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त विश्वास असायला हवा. स्वामींवरती विश्वास जिथे आहे ना तिथे काहीच अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. अशक्य हे शक्य करतील स्वामी. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामींसाठी सर्व काही शक्य आहे.
कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, हे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही होऊ शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि स्वामींनी काही गोष्टी दिल्या नाहीत म्हणून स्वामींवर रागवू नका, कारण कोणत्याही देवाला आपला भक्त दुःखी झालेला आवडत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा, ईश्वर हे आपल्या आई वडिलांप्रमाणे असतात. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की आई वडिलांमध्ये ईश्वर असतात, देव असतात. तर तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, जर आई वडिलांना आपल्या मुलाला दुःख झाल्यानंतर जर त्रास होत असेल तर ईश्वराला का होणार नाही? म्हणूनच काही गोष्टी ईश्वर आपल्याला देत नसतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराने दिलं नाही म्हणून ईश्वराची साथ सोडायची नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ ज्या भक्ताचा हात पकडतात त्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाही. म्हणून ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. आणि ईश्वराची भक्ती कोणत्याही परिस्थिती तुमच्यावर असू द्या, चांगली असू द्या, वाईट असू द्या, जेवढी तुमच्यावर वाईट परिस्थिती येईल तेवढं ईश्वराचं स्वामींचं नामस्मरण जास्त करायचं, स्वामींची भक्ती जास्त करायची. प्रत्येक श्वासाबरोबर जरी म्हटलं तरी देखील चालेल, स्वामींचं नामस्मरण करायचं. मित्र आणि मैत्रिणींनो, जेवढं जास्त अडचणी, जेवढं जास्त दुःख, तेवढं जास्त स्वामींचं नामस्मरण करायचं. मग तुम्हाला तुम्ही स्वतः अनुभवाल की स्वामी त्या संकटातून तुम्हाला कशा पद्धतीने बाहेर काढतील. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं एखादी गोष्ट हवी आहे म्हणून लहान मूल आईकडे हट्ट पकडतं, त्या पद्धतीने स्वामींजवळ हट्ट करा. मन अगदी कळवळून स्वामींना सांगा की स्वामी माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही द्या. किंवा एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये मिळणार नाही आणि त्या दिशेने जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे ईश्वर जे देतील त्यात सुखी समाधानी राहा. ईश्वराजवळ हट्ट करू नका की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, म्हणून मी तुमची भक्ती करत आहे, नवस करत आहे, अशा पद्धतीचं काहीही नको. फक्त स्वामींचं नामस्मरण करा, भक्ती करा, जेवढी तुम्हाला जमेल. आणि तुमच्या पाठीमागे जर धावपळ असेल, जॉब असेल तर मोडकी तोडकी का होईना, परंतु ईश्वराचं नामस्मरण करा, भक्ती करा. मित्र आणि मैत्रिणींनो, भक्तीमध्ये खूप मोठी शक्ती आहे. त्यामुळे ईश्वराची भक्ती, ईश्वराची साथ कधीच सोडू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काही झालं तरी ईश्वर हे सर्वोपरी आहे. त्यामुळे तुमच्यावर कधी कोणती वेळ कशी येईल, कोण कधी दगा देईल हे सांगू शकत नाही. परंतु ईश्वराची साथ जर तुम्हाला असेल तर अशा व्यक्तींपासून, अशा वेळेपासून योग्य योग्य वेळीच रक्षण होत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, हेच कळवळून तुम्हा सर्वांना सांगण्याचा प्रयत्न मी करते की तुम्हा सर्वांना की ईश्वराची साथ कधीच सोडायची नाही. ईश्वराची भक्ती जशी जमेल तशी करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा ताईंचा अनुभव कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. आणि जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी भक्तीमध्ये आला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.